तर आज बनवलेला आहे मी sambhar vada. South Indian recipe आहे. बऱ्याच जणांचा सांबार वडा बनवताना चुकतो किंवा भरपूर ट्रिक्स टिप्स छोट्या छोट्या माहिती नसते, त्यामुळे आज मी ही रेसिपी बनवलेली आहे. खूप छान क्रिस्पी आणि आतमधून स्पॉन्जी असे हे सांबार वडे बनवून तयार होतात. मिक्सरमधून पण हे मिश्रण कसं काढायचं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी सगळ्यात आधी सांबार बनवण्यासाठी ही डाळ शिजवून घेत आहे. तर एक वाटी मी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये या भाज्या ज्या आहेत त्या टाकून घेणार आहे. तर एक आलू किंवा बटाटा टाकून घ्यायचा, एक वांगं टाकून घेतलं, त्यानंतर एक टोमॅटो टाकून घेतलं. शेवग्याचे किंवा मुंगण्याच्या शेंगा असल्या तर त्या टाकायच्या आणि कोहळं असेल तर तेही टाकायचं. ज्या भाज्या अवेलेबल असेल आपल्याकडे त्या टाकायच्या. यामध्ये साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आणि झाकण बंद करून चार ते पाच शिट्ट्या होऊ दिल्या. यामध्ये चिंच किंवा कैरीच्या फोडी वगैरे टाकायच्या नाही, त्यामुळे डाळ व्यवस्थित अशी शिजत नाही. त्यानंतर इथे मी उडदाची डाळ टाकली होती, दोन वाट्या भिजत टाकली आणि दोनच तास टाकली. तुम्ही बघू शकता डाळ छान भिजलेली आहे. भरपूर जणांना विश्वासच बसत नाही की दोन तासात डाळ भिजेल का, पण दोन तासात डाळ भिजते आणि म्हणजे दोन ते तीन तास जास्तीत जास्त आपण ही डाळ भिजवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली होती ती डाळ टाकण्यापूर्वीच. आणि आता मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं ही डाळ वाटून घेण्यासाठी किंवा बारीक करून घेण्यासाठी. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून आपल्याला काढून घ्यायची आहे. वेळ लागू लागला पण मोठ्या भांड्यामध्ये बारीक होणार नाही, तेवढी छान छोट्या भांड्यामध्ये बारीक होते. आणि यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. काही जण पाणीच टाकत नाही, त्यामुळे वडे त्यांचे स्पॉन्जी असे होत नाही किंवा वडे हे जे आहे तळाला चिपकून बसते कढईच्या. तर हे तुम्ही बघू शकता, आवश्यकतेनुसार मी अजूनही पाणी टाकलं. थोडं थोडं पाणी टाकून मी इतकं पातळ हे मिश्रण बनवलेलं आहे. जर आपण यापेक्षाही खूप जास्त घट्ट किंवा बिना पाण्यानंच ही डाळ बारीक करत असेल तर मिक्सरचं भांडं वगैरे आपलं तुटू शकते आणि डाळसुद्धा व्यवस्थित बारीक होत नाही. त्यामुळे पाणी टाकूनच ही डाळ बारीक करायची. उडदाची डाळ तशी लवकर बारीक होत नाही किंवा मिक्सरचा त्रास होते. तर ही पूर्ण डाळ मी काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता दोन वाटी डाळीचं भरपूर मिश्रण तयार झालं. तर मी आत्ता यावेळी अर्ध मिश्रण यामधलं वापरणार आहे. तर अर्ध मिश्रण मी काढून ठेवलं आणि अर्ध मिश्रणामध्ये मला आता जे साहित्य टाकायचे ते मी टाकत आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. साधारण एक चमचा मी मीठ टाकून घेतलं यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला यासाठी टाकायचा आहे की वड्यांना छान कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि जे आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे मिश्रणामध्ये ते थोडंसं पाणी सोक करून घेईल रव्यामुळे, त्यामुळे मी रवा टाकलेला आहे आणि रव्याने कुरकुरीतपणा, क्रिस्पीनेस खूप छान येतो. त्यामुळे रवा टाकायचा यामध्ये आणि यामध्ये रवा वगैरे छान मिक्स करून घेतला आणि हे साईडला मी आता दहा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवणार आहे, जेणेकरून रवा छान त्यामध्ये फुलणार आहे. म्हणून हे मिश्रण आपल्याला झाकून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे दहा मिनिटासाठी. तर तेवढ्या वेळात आपण आता चटणी बनवून घेणार आहे. एक तीन चार चमचे साधारण दालवा घेतला किंवा तुम्ही फुटाणे वगैरे पण घेऊ शकता आणि खोबरा किस घेतला दोन चमचे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घेतली आणि सोबतच तुम्ही पुदिना पण ॲड करू शकता यामध्ये आवडत असेल तर. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकली एक चमचा, थोडासा चिंचेचा तुकडा टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी अगदी साखर टाकली अर्धा चमचा. हे मिश्रण छान बारीक करून घेतलं. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं किंवा तुमच्याकडे दही अवेलेबल असेल तर दही टाकायचं, दह्याने सुद्धा छान टेस्ट येते. मी पाणीच वापरलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता खूप छान याची चटणी बन बनून तयार आहे. या चटणीला तडका टा दिला की चटणी रेडी होते. डाळ बघू शकता तुम्ही व्यवस्थित अगदी बारीक होईल अशी शिजलेली आहे, स्मॅश होते व्यवस्थित. असं सरळ कुकरमध्ये ही डाळ लावायची जेणेकरून डाळ लवकर शिजते. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजून जाते आणि यामध्ये चिंच वगैरे अजिबात नाही टाकायची, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. आणि आता आपण या डाळला तडका देणार आहे. आवश्यकतेनुसार आपण त्या सांबारमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी तडका रेडी करत आहे. साधारण दोन चमचे मी तेल घेतलं, मोहरी टाकली, त्यामध्ये अर्धा चमचा कांदा टाकून घेतला एक बारीक कापून. त्यानंतर एक चमचा मी लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली. यामध्ये मी आता टोमॅटो वापरणार नाही कारण आपण टोमॅटो डाळसोबत शिजवलेला आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद टाकायची, त्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची, साधारण एक ते दोन चमचा टाकू शकतो आपण आपल्या आवडीनुसार. त्यानंतर अर्धा चमचा गोडा मसाला, एक चमचा धने पावडर हे टाकून घेतलं. त्यानंतर आपण सांबार मसाला वापरायचा आहे इथे आणि सांबार मसाल्याचं जे छोटं पॅकेट होतं पाच रुपयेवालं ते पूर्ण मी यामध्ये टाकून घेतलं. आता यामध्ये थोडासा अगदी सांबार टाकून घेणार आहे मी. या कढईमध्ये मी हा सांबार पूर्ण ओतणार नाही, तर ही फोडणी मी कुकरमध्ये टाकणार आहे. कुकरमध्ये आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून पूर्ण त्याचं पातळ असं मिश्रण बनवून घेतलं आणि यामध्ये पूर्ण ही फोडणी ओतून घेतली. पूर्ण याचा मसाला जो आहे तो यामध्ये टाकून झाल्यानंतर याला छान उकळी येऊ द्यायची आहे. साधारण हा सांबार आपल्याला दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. आता या सांबारमध्ये आपल्याला चिंचेचं पाणी टाकायचं आहे. कोणी कोणी सरळ चिंच टाकते, तर मी चिंच न टाकता चिंच ती भिजत टाकली आणि त्याचा जो गर निघाला ते पाणी मी यामध्ये टाकून घेत आहे असं गाळून. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ साधारण एक ते दोन चमचे तुम्ही टाकू शकता, आपल्या आवडीनुसार या हे साहित्य टाकायचे आहे. आता मिक्स करून याला छान दहा ते पंधरा मिनिट उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर दुसऱ्या गॅसवर मी उचलून ठेवला सांबार आणि आपल्याला मोठ्या गॅसवर आता वडे तळायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडा या मिश्रणाला घट्टपणा आलेला दिसतो, कारण रवा फुललेला असतो यावेळी आणि हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं असतं, ज्यामुळे आपल्याला वडे त्याचे व्यवस्थित बनवता येईल. सांबार वडा हा म्हणजे प्रॅक्टिस म्हणून आपण जितकी प्रॅक्टिस करू त्याची तितका व्यवस्थित छान असा जमतो. हे सगळ्यात आधी मिश्रण आपल्याला हाताने असं फेटून घ्यायचं आहे. हे फेटणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. हे मिश्रण जर आपण फेटलं नाही तर जे आपण वडे बनवू ते कढईच्या तळाशी चिपकून बसतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे फुलणार नाही ते आतमधून, अजिबातही स्पॉन्जी होणार नाही. हे मिश्रण छान फेटलं गेलं की नाही हे आपल्याला अशा पद्धतीने चेक करायचं. पाण्यामध्ये थोडंसं अगदी मिश्रण टाकून बघायचं आहे आणि खूप स्पीडनं हे आणि हात दुखेपर्यंत अगदी फेटायचं आहे आपल्याला, एवढं लक्षात ठेवायचं. हात दुखला तरी चालेल, पण हे व्यवस्थित फेटलं ना तेव्हाच आपले वडे छान कुरकुरीत असे होते. यामध्ये अजिबात सोडा वगैरे टाकायचं काम नाही आहे. एका डब्यामध्ये मी पाणी घेतलं आणि अशा पद्धतीने हे आपल्याला वडे कढईमध्ये टाकायचे आहे. प्रत्येक वेळेस हात ओला करायचा प्रत्येक वडा टाकताना आणि हात ओला करून असं गोल साईजचं ते मिश्रण आपल्या हाता बोटांवर घ्यायचं आणि मधलं आणि आपला जो अंगठा असते तो अंगठा पण पाण्याने ओला असला पाहिजे आणि त्या अंगठ्याने होल करायचा आणि अलगदच तेलामध्ये हा सोडून द्यायचा. तेलाच्या अगदी जवळ हात नेऊन सोडायचा, फक्त तेलाचा चटका नाही लागला पाहिजे याची काळजी घ्यायची. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आता मी जो वडा टाकलेला आहे तो स्वतःच तेलामध्ये तरंगत आहे. मी अजिबात त्याला चमचा वगैरे लावलेला नाही, कारण मिश्रण व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे म्हणून हे वडे व्यवस्थित त्या तेलामध्ये तरंगत आहे. नाहीतर जर मिश्रण फेटलं गेलं नसतं तर ते वडे तळाशी जाऊन बसले असते आणि मग ते खूप रिस्की असते, आपल्याला ते वडे अजिबातही चिपकल्यानंतर काढता येत नाही. त्यामुळे मिश्रण हे फेटणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि एकाच डायरेक्शनने फेटायचं, त्याला अलटून पलटून असं फेटायचं नाही. हात दुखला म्हणून अलटून पलटून फेटायचं असं अजिबात करायचं नाही. प्रत्येक वेळेस आपण हाताने जेव्हा हाताला पाणी लावतो आणि हे वडे टाकतो तेलामध्ये तेव्हा वड्यांचा आकार जो आहे तो खूप प्रॉपर गोल असा येतो. त्यामुळे वडे जे आहे हे आपल्याला प्रत्येक वेळेस हात ओला करूनच टाकायचे आहे, म्हणजे वड्यांची जी फिनिशिंग आहे ती खूप छान येईल, प्लेन येईल, अशी एकदम हाताचे ठसे उमटणार नाही. त्यासाठी आपल्याला हात ओला करायचा आहे. छान हे वडे हा मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. हे वडे मी तेलामध्ये कसे टाकले हे जर तुमच्या लक्षात नसेल आलं तर व्हिडिओ रिपीट रिपीट तेवढी क्लिप बघू शकता तुम्ही, तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आणि जितकी आपण चांगली प्रॅक्टिस करू त्यावर तेवढं छान आपल्याला जमेल. हे वडे फ्राय करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असे गोल गोल हे वडे दिसत आहे.
आता सांबार वडे आणि चटणी हे दोन तीनही रेडी आहे. खूप छान दिसायला दिसते. याचा रंग खूप सुरेख आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी विकत जसे मिळते तसे क्रिस्पी आणि आतमधून स्पॉन्जी हे वडे बनलेले आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि वड्यांचा जो आकार आहे तो प्रॉपर गोल येईल असं नाही, तो येऊ शकते असा असा गोल, अंडाकृती, चौकोनी, त्रिकोणी असा येऊ शकते आकार. फक्त हातांनी वडे बनवताना असा पद्धतीचा आकार येऊ शकतो. तर तुम्ही नक्कीच करून बघा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ नीट बघितला असेल आणि नीट ट्रिक्स आणि टिप्स फॉलो केल्या तर तुमचे सुद्धा वडे बनवताना अशाच पद्धतीचे हे वडे बनतील. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.